नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण जुन्या बांगडीपासून खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. घरच्या घरी अशा जुन्या बांगड्या असतात, त्यापासून आपण नवीन असा गोंडा तया गोट तयार करणार आहोत. ह्या मी तीन बांगड्या घेतलेल्या आहेत, त्या एकमेकांना चिटकवून अशा पद्धतीने तयार केलेला आहे. त्यानंतर जो सिल्क थ्रेड आहे गोंड्याचा, तो मी रायटिंग पॅडला गुंडाळून घेतलेला आहे व चिटकवण्यासाठी फेविकॉलसुद्धा घेतलेला आहे. अशा पद्धतीने हे साहित्य घ्यायचे. व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच छान असे गोटला मी डिझाईन तयार केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. अशा पद्धतीने हा दोरा आपण बांगडीला गुंडाळून घ्यायचा. खूपच सोपी पद्धत आहे. ज्या आपल्या घरातल्या जुन्या बांगड्या आहेत त्यापासून आपण अशा पद्धतीने नवीन बांगड्या किंवा गोट तयार करू शकतो व ते आपल्याला वेगवेगळ्या साड्यांवरती किंवा ड्रेसवरती यूज करता येतात. ज्या जुन्या बांगड्या आहेत त्या अशाच पडून असतात, त्यापासून आपण घरच्या घरी खूप छान असे हे दोऱ्याच्या साहाय्याने आपण घरच्या घरी गोट तयार करू शकतो. हा गोंड्याचा दोरा सिल्क थ्रेड आहे, याच्यापासून खूपच छान असा हा गोट तयार केलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी हा दोरा पूर्ण बांगडीला गुंडाळून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीच्या मी खूप साऱ्या खूप सारे गोट मी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. खूपच सोपी पद्धत व खूप छान असे हे गोट दिसतात. अशा पद्धतीने पूर्ण बांगडीला आपण हा दोरा गुंडाळून घ्यायचा. वेगवेगळे खडे किंवा मणी आणून आपण घरच्या घरी आपल्या ड्रेसवर किंवा साडीवरती आपण हे अशा पद्धतीचे गोट घालू शकतो. हे पहा, अशा पद्धतीने मी पूर्ण बांगडीला दोरा गुंडाळलेला आहे व त्यानंतर मी डिझाईन तयार केलेली आहे. मध्ये मी मोठा खडा लावलेला आहे व त्यानंतर हे पाईप्स जोडलेले आहेत व त्याच्यापुढे मी जे झिरो नंबरचा मणी असतो शुगर बीट्स आरीवर्कसाठी जो लागतो तो सुद्धा मी येथे चिटकवलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा व डिझाईनही खूप छान अशी ही दिसते. जुन्या आपल्या बांगड्यांपासून अशा पद्धतीने नवीन आपण घरच्या घरी खूप छान असे गोट तयार करू शकतो. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने इथे मी डिझाईन तयार केलेली आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
अशा पद्धतीने मी वेगवेगळे गोटची डिझाईन आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. खूप छान अशी ही डिझाईन मी तयार केलेली आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण ज्या जुन्या बांगड्या होत्या त्यापासून अशा पद्धतीने नवीन गोट तयार केलेला आहे. खूपच छान अशी ही डिझाईन तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. घरच्या घरी असे वेगवेगळे डिझाईन करून जुन्या बांगड्यांपासून नवीन गोट तयार केलेला आहे. तुम्हाला हा कसा वाटला नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच छान अशी ही डिझाईन घरच्या घरी तयार केलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी डिझाईन तयार करू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिला याबद्दल खूप धन्यवाद.